गिरणा नदीत मासे पकडायला गेलेले बारा जणांचे हेलिकॉप्टरची मदतीने रेस्क्यू ऑपरेशन सुरू. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव येथील गिरणा नदीच्या पुरात अडकलेल्या बारा जणांना वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न चालू आहेत. हे सर्वजण अजूनही पुराच्या पाण्यातच अडकलेले असून त्यांनी संपूर्ण रात्र खडकावर बसून काढली आहे. सध्या नाशिक जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू असल्यानं गिरणा नदीच्या पाणीपातळीत वाढ होत आहे आणि त्यामुळे पुरात अडकलेल्या बारा जणांना वाचवण्यासाठी अडचणी येत होत्या. या तरुणांना वाचवण्यासाठी धुळे येथून एस डी आर एफची टीम रात्री घटनास्थळी दाखल झाली. मात्र रात्री अंधारामुळे बचाव कार्य थांबवण्यात आलं. सकाळी अग्निशमन दल आणि नागरिकांच्या मदतीनं रेस्क्यू ऑपरेशन राबवण्यास सुरुवात करण्यात आली. मात्र पुराच्या पाण्यात वाढ झाली असल्यानं बचाव कार्यात अडचणी निर्माण झाल्या. पाण्यात अडकलेले सगळेजण एका उंच खडकावर असल्यामुळे सुखरूप होते. आज त्यांना हेलिकॉप्टरची मदत घेऊन बारा जणांचं रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. Bureau report, S B N Marathi, Nashik.